नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी तुमचा मित्र ऋतुराज शिंदे आणि अत्यंत महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी घेऊन आलोय आणि पुढचे 2 ते 3 मिनिटं तुम्हाला हे अत्यंत लक्षपूर्वक ऐकायचं आहे. खरं तर ही एक खुशखबर आहे, एक गुड न्यूज आहे आणि ही यासाठी आहे की माझ्या विद्यार्थी मित्र जे ओपन कॅटेगरीमध्ये असतील, SC असतील, SC ST असतील, OBC आहे, VJ आहे, NT आहे, त्या सगळ्यांसाठी एक खुशखबर अशी सांगते की जे विद्यार्थी मित्र police भरती, SSC, तलाठी, त्याच्यानंतर MPSC, UPSC, banking, judiciary या सगळे करणार आहे, तर महाज्योतीच्या संदर्भात त्यांच्याकडे दोन या ठिकाणी पर्याय आहेत, दोन या प्रश्न आहेत आणि या दोन प्रश्न असे आहेत की सर पहिला प्रश्न OBC ला जागा आहेत का म्हणून किंवा का नाही आहेत, तर लवकरात लवकर OBCंना प्राप्त असणाऱ्या जागा सुद्धा महाराष्ट्र शासन या ठिकाणी डिक्लेअर करणार. प्लस दुसरा प्रश्न होता की सर 19 जून ते 3 जुलैच्या दरम्यान या ठिकाणी फॉर्म आणि वेबसाईट ही फार हँग होत आहे, तर या ठिकाणी ही खुशखबर अशीच सांगते विद्यार्थी मित्रांनो की महाराष्ट्र गव्हर्नमेंटने या महाज्योतीची जी फॉर्म भरण्याची अंतिम तारीख आहे ही 3 जुलैपासून ही आता वाढवली आहे, ती म्हणजे एक्सटेंडेड टिल 10 जुलै 2024, म्हणजे तुम्हाला अतिरिक्त 7 दिवसांचा अवधी हा वाढून दिलेला आहे. आणि ही एक शक्यता अशी सुद्धा दाट प्रमाणे ही सांगता येते की महाज्योतीने ही शाश्वती दिल्यामुळे बाकीच्या सुद्धा BARTI असेल, TRTI असेल, SARTHI असेल, सगळ्यांवर याचा निश्चित परिणाम होणार आणि तो तुम्हाला पुढे पाहायला भेटणार. त्याच्यामुळे ज्याही विद्यार्थी मित्रांचे फॉर्म भरायचे बाकी असतील त्यांनी त्वरित लवकरात लवकर हे फॉर्म भरावेत. धन्यवाद.